बातमी पालघरमधून. पालघर जिल्ह्यातील तारापूर या एम I D सीमध्ये भीषण आग लागलेली आहे. तारापूर एम I D सीमध्ये ही भीषण आग लागली असून आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र भीषण अशी आग लागलेली आहे. एम I D C आहे त्यामुळे आजूबाजूला इतरही कंपन्या आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. तारापूर एम I D सीमध्ये ही भीषण आग लागलेली असून आता अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू होत आहेत. मात्र ही भीषण आग आहे, धुराचे लोट हवेत आलेले आहेत आणि आजूबाजूला इतरही कंपन्या असल्यामुळं भीती व्यक्त होती आहे. दरम्यान अग्निशमन दलाला पाचारण केलेलं आहे आणि अग्निशमन दलाकडून आता ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होतील. तारापूर एम I D सीमधील ही दृश्य आहेत. एका कंपनीला भीषण आग लागलेली आहे. नेमकं आगीचं कारण काय आहे अद्याप समोर आलं नाहीये. मात्र भीषण आग आहे, धुराचे लोट हवेत आहेत, त्यामुळे आजूबाजूला इतरही कंपन्या आहेत, त्यामुळे भीती व्यक्त होती आहे. दरम्यान या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण केलं गेलं आहे. पालघर जिल्ह्यातल्या तारापूर एम I D C येथील ही दृश्य आहेत. एम I D C असल्यामुळं आजूबाजूला इतरही कंपन्या आहेत, त्यामुळं भीती व्यक्त होती आहे. दरम्यान ही आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू होत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडलेले आहेत. विनायक, नेमकी ही कंपनी कोणती आहे, आग का लागलेली आहे, नेमकं कारण काय आहे आणि आता अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी पोहोचल्यात का?
हो, नक्कीच. बोईसर तारापूर औद्योगिक वसाहतीमधील plot number thirty nine K K six मधील कारखान्यातील कंपनीला आग लागली आहे. साधारण दुपारच्या तीन वाजून वीस मिनिटाच्या दरम्यान जी आग आहे ती लागलेली आहे. युके ॲरोमॅटिक जी कंपनी आहे त्या कंपनीत आग लागलेली आहे आग लागलेली आहे. या ठिकाणी सध्या अग्निशामक दलाच्या ज्या गाड्या आहेत, तीन गाड्या ज्या आहेत त्या सध्या दाखल आहेत. पण सध्या आग आग जी आहे ती आटोक्यात येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे.
दरम्यान विनायक, आजूबाजूचा परिसर कसा आहे? कारण एम I D C आहे त्यामुळे आजूबाजूला कंपन्या असू शकतात.
हो, नक्कीच. शेजारील शेजारी कंपनीच्या शेजारी खूप साऱ्या अशा कंपन्या आहेत, त्या केमिकल प्लांट आहेत. त्यामध्ये एन प्लॉट जो झोन आहे तो अतिशय अतिशय एकदम घातक आहे. त्या शेजारी जर आग पसरली तर पुढील येणाऱ्या बाजूच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना हा त्रास होऊ शकतो. त्या अनुषंगाने प्रशासनाने भूमिका घेऊन अग्निशामक दलाच्या ज्या गाड्या आहेत त्या डहाणू तसेच पालघरवरून मागवण्यात आल्याची जी माहिती आहे ती प्रशासनाने दिली आहे.
धन्यवाद विनायक दिलेल्या माहितीबद्दल.